नमस्कार प्रेक्षकांनो, अलीकडे तिरुपती देवस्थानच्या वतीने करवीर निवासिनी श्री अंबाबाईला एक लाख दहा हजारच्या किमतीचा सोनेरी रंगाचा मानाचा शालू पाठवला आहे. तिरुपती देवस्थान ट्रस्टने अध्यक्ष वाय व्ही सुब्बा रेड्डी यांनी सपत्नीक हा शालू अंबाबाईला अर्पण केला. दरवर्षी नवरात्रीच्या दिवसात न चुकता रीतिरिवाजाप्रमाणे तिरुपती मंदिराकडून अंबाबाईला मानाचा शालू पाठवला जातो आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी हा शालू अंबाबाईला नेसवण्यात येतो. पण ही परंपरा कशी आणि का सुरू झाली? नमस्कार, पाहताय तुम्ही रहस्यमय मराठी, मी रेश्मा आणि तुम्ही तिरुपतीवरील अंबाबाईला विष्णू पत्नी म्हणून शालू पाठवण्याची ही परंपरा तशी फार जुनी नाही आहे. अलीकडच्या काळात म्हणजे पंचवीस वर्षापूर्वीची ही परंपरा आहे झाल्याचं कळतंय. पण हा शालू अंबाबाईला अर्पण करण्याच्या परंपरेवरून अनेकदा मोठे वादसुद्धा निर्माण झालेले आहेत. दोन हजार पंधरामध्ये भक्तांनी मंदिर समितीवर आरोप लावले होते की कोल्हापूरची अंबाबाई ही श्री लक्ष्मी नसून अंबाबाई अर्थातच पार्वतीचे रूप आहे. त्यामुळे ज्या आख्यायिकानुसार तिरुपती बालाजी मंदिराकडून अंबाबाईला श्री लक्ष्मी समजून शालू पाठवण्यात येतो ती आख्यायिका चुकीची आहे असं त्यांनी म्हटलं होतं. या विरोधात सुद्धा ही परंपरा चालूच आहे. पण या परंपरेमागे सांगण्यात येणारी आख्यायिका आणि देवीच्या मूळ स्वरूपाचा जो दावा केला जातो त्याबद्दल ऐतिहासिक आणि पौराणिक संदर्भ काय आहे त्यावरून सगळं कोडं उघड उघडलेलं आहे. तर कोल्हापूरच्या समग्र इतिहासावर लिहिण्यात आलेला संकलन समितीच्या युगयुगीन करवीर या पुस्तकात सुहास मधुकर जोशी यांनी श्री करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मूळ स्वरूपाचा शोध हे प्रकरण लिहिलेलं आहे. या प्रकरणात पहिल्यांदा देवी अंबाबाई आणि महालक्ष्मी या दोन्ही नावांचा अर्थ समजून घ्यावा लागेल. अंबाबाई या नावाची उत्पत्ती जगदंबा या शब्दापासून झाली आहे. जसं देवाला परब्रह्मा किंवा जगतपिता असं नाव आहे, अगदी त्याचप्रमाणे देवीला जगदंबा म्हणतात. पण काळाच्या ओघात जगदंबा शब्दातील जगत हा शब्द नाहीसा झाला आणि केवळ अंबा हा शब्द रूढ झाला. याच अंबा शब्दाला बाई या स्त्रीदर्शक शब्दाची जोड मिळाली आणि त्यातून अंबाबाई हा शब्द प्रचलित झाला. महालक्ष्मी नावाचा अर्थ सकळ अनादी आणि सर्व ईश्वरांची स्वामिनी असा होतो. ती ब्रह्मारूपाने निराकार आहे. तसंच त्रिगुणाने नानाविध नाव धारण करून जगात नांदत आहे. ज्याप्रमाणे सर्व देवांमध्ये महादेव जसे एकमेव सर्वश्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे सर्व लक्ष्मी गणांमध्ये महालक्ष्मी सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे अंबाबाई आणि महालक्ष्मी या दोन्ही नावाचा अर्थ एक सारखाच आहे. देवीच्या नावाचा अर्थ जगाची माता असा होतो. त्यामुळे देवीला ब्रह्मांडाची निर्मिती म्हटलं जातं. महालक्ष्मीने म्हणजे जगदंबेने जगातील सर्व देवी देवतांची निर्मिती केली असं मानलं जातं. महालक्ष्मीने स्वतःच्या तमतत्वापासून महाकाली तर शुद्ध तत्वापासून महासती या दोन देवता उत्पन्न केल्या. त्यावर महालक्ष्मीप्रमाणेच महाकालीची निर्मिती केली तर महासतीने श्री विष्णू आणि सती गौरी या दोन जोड्या निर्माण केल्या. त्यामुळेच महालक्ष्मीला जगतमाता ही मानलं जातं. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की कोल्हापूरची महालक्ष्मी खरंच विष्णुपत्नी आहे का? तर नाही. याला आधार सांगितला जातो तो म्हणजे कोल्हापूर महालक्ष्मीचे मंदिर आहे. तर विष्णुपत्नीचे नाव श्री लक्ष्मी असं आहे. आख्यायिकानुसार भृगु ऋषी हे देवतांची परीक्षा घेण्यासाठी देवतांच्या लोकात गेले होते. तेव्हा ब्रह्मदेव आणि महादेवाला शाप दिल्यानंतर भृगु ऋषींनी वैकुंठात गेले. तेव्हा श्री विष्णू आणि श्री लक्ष्मी दोघेही संवादात मग्न होते, म्हणून दोघांनी भृगु ऋषीकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे रागाच्या भरात ऋषींनी श्री विष्णूच्या छातीवर लात मारली. प्रहाराने सावध झालेल्या श्री विष्णूने भृगु ऋषींना झालेल्या त्रासाबद्दल माफी मागितली. छातीवर प्रहार केल्यावर पायाला त्रास झाला असेल म्हणून श्री विष्णूने ऋषीचे पाय धुवून त्यांची सेवा केली. त्यामुळे भृगु ऋषींचा क्रोध शांत झाला आणि त्यांनी श्री विष्णू जगात सर्वोत्तम आहे असं पृथ्वीवर सांगितलं. मात्र ज्या हृदयात श्री लक्ष्मीचा वास आहे तेथे लात मारणाऱ्या भृगु ऋषींची श्री विष्णूंनी सेवा केली. यामुळे श्री विष्णूंवर नाराज झालेल्या श्री लक्ष्मीने वैकुंठ सोडलं आणि करवीरला आल्या. याबद्दल पौराणिक कथांचा अभ्यासक सुहास जोशी हे लिहितात की कोल्हापुरात असलेली महालक्ष्मी आदिमाया आहे, तर तिच्यापासून तयार झालेली श्री लक्ष्मी ही तिची मुलगी आहे. त्यामुळे श्री विष्णू हे महालक्ष्मीचे जावई ठरतात. तर सर्व देवतांची निर्मिती ही महालक्ष्मीपासूनच झालेली आहे. त्यामुळे व्यंकटेश हे महालक्ष्मीचे पुत्र ठरतात. तसेच श्री लक्ष्मी या पतीवर रागावून कोल्हापुरात स्वतःच्या आईकडे म्हणजे माहेरी आल्या होत्या असं सुहास जोशी लिहितात. दहा महाविद्या समूहातील कमलादेवीची निर्मिती हे सुद्धा समुद्र मंथनातून झालेली होती. तसेच त्यांनी महाविष्णूचा विवाह केला असा उल्लेख आढळतो. त्यामुळे भगवान भृग ऋषींच्या अपमानाने तिचं कमला कोल्हापुरात आल्यामुळे महालक्ष्मीचे मूळ स्थान कोल्हापुरातच असल्याचा दावा सुहास जोशीने केला. या पौराणिक संदर्भाच्या आधारावर तिरुपती मंदिराकडून दरवर्षी कोल्हापूरच्या अंबाबाईला शालू अर्पण केला जातो. या परंपरेबद्दल जाणून घेण्यासाठी त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे एकोणीसशे त्र्याऐंशी साली तिरुपती मंदिराने अंबाबाईला शालू पाठवण्याला सुरुवात केली. हळूच अनौपचारिक पद्धतीने ही परंपरा रुळायला लागली होती. पण एकोणीसशे सत्त्याण्णव साली अंबाबाईला पाठवण्यात येणाऱ्या शालूच्या दर्जावरून तक्रार करण्यात आली. मग कांची कामकोटीचे शंकराचार्य देवेंद्र भारती यांनी तिरुपती देवस्थान ट्रस्टला पत्र लिहिलं होतं. तिरुपती मंदिराकडून येणारा शालू हलक्या दर्जाचा असून त्यात सुधारणा करण्यात यावी. तो शालू अतिशय उत्तम पद्धतीने आणि देवीला शोभेल असाच असावा अशी मागणी शंकराचार्यांनी केली होती. त्यांच्या मागणीवरून तिरुपती मंदिराकडून अतिशय महागडा शालू कोल्हापूरच्या अंबाबाईला दरवर्षी पाठवण्याची परंपरा सुरू झाली. ती आजतागायत चालू आहे. देवीला नेसवण्यात आलेला शालूचा त्यानंतर लिलाव केला जातो अशी माहिती घाडगे यांनी दिली. या परंपरेमागे पौराणिक संदर्भ जितका आहे त्याहीपेक्षा व्यावहारिक महत्त्व जास्त आहे. मंदिर देवस्थान दक्षिण भारतातील फक्त कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात यावे या परंपरेला चालना दिली. या परंपरेमुळेच तिरुपतीच्या दर्शनाला गेलेली लोक कोल्हापुरात महालक्ष्मीच्या दर्शनाला येतात आणि याचसाठी अटल बिहारींच्या काळात कोल्हापूर ते तिरुपती अशी हरिप्रिया एक्सप्रेस सुरू केली. पौराणिक संदर्भासोबतच अनेक ऐतिहासिक संदर्भ आणि शिलालेखनावरून कोल्हापूरच्या अंबाबाईचं नाव महालक्ष्मी असल्याचं आढळून येते. याबद्दल डॉक्टर गोप देगलूरकर, ऋताताई ठाकूर यांनी ऐतिहासिक पुराव्यांचा अभ्यास करून करवीला ज्या देवीला मंदिर आहे त्या महालक्ष्मीच आहे असं सांगितलं. याबद्दल लेखिका ऋतुताई ठाकूर लिहितात की करवीकर राज्य करणाऱ्या शिलाहार राजवंशाच्या राजांचा स्वतःला श्री महालक्ष्मी लब्ध वर प्रसादादी म्हणून भूषवत होते. तर अंबाबाई मंदिराच्या पश्चिमेकडील भिंतीवर शिलालेखात यादव राजा सिंहन यांचा अधिकारी लक्ष्मयाने महालक्ष्मीच्या पूजा अर्चनेसाठी जो दानधर्म केला त्यांचा उल्लेख आहे. तसेच शक्तिपीठांच्या आख्यायिकानुसार कोल्हापूर देवी सतीस हृदय यांच्यावरील भाग पडलेला होता. त्यामुळे अंबाबाईचा संबंध पार्वती आणि शंकराशी जुळलेला आहे. तसेच पार्वतीचा उल्लेखसुद्धा अनेक ठिकाणी महालक्ष्मी असाच केला जातो असे ऐतिहासिक संदर्भात दिसून आले. त्यामुळे देवी अंबाबाईला पार्वती आणि महालक्ष्मी हे दोन्ही संबोधन लागू पडतात असं संशोधक सांगतात. परंतु महालक्ष्मी आणि श्री लक्ष्मी हे दोन्ही नाव सारखेच वाटतात, त्यावरून अनेकांचा गोंधळ उडतो. त्यामुळे विष्णुमाता आणि विष्णुपत्नी यात संभ्रम तयार होतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. तर होतो इतिहास तिरुपती मंदिराकडून कोल्हापूरच्या अंबाबाईला शालू पाठवण्याचा परंपरे. अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या रहस्यमय मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.